नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळ 6 याच वेळी कॉल करा. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत महिंद्रा 605 DI I Arjun 9 या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. हे मॉडेल 2022चे आहे. 57 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. 4x4 कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 9/5/24चा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं टप आहे, कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. महिंद्रा 605 DI I Arjun 9. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 16/9/28 आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. आतील साईड पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 16/9/28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा अर्जुन 9 605 DI I हे मॉडेल 2022चे आहे. 57 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 9/5/24चा आहे. मागील टायर 16/9/28चा आहे. 4x4 कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 8,80,000 रुपये. किंमत आहे 8,80,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI. हे मॉडेल 2017चे आहे. 49 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ट्रॅक्टरबरोबर फळीसुद्धा आहे. आपण फळी स्थिती पाहू शकता. चालू कंडिशनमध्ये फळी आहे. फळीचे हायड्रोलिक पाहू शकता. कुठेही कसल्या प्रकारचे ऑइल लिकेज नाही. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. पुढील टायर 7/50/16चा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 14/9/28चा आहे. मागील चाकाचं मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI. याही बाजूने ट्रॅक्टर कसा आहे तो पाहून घ्या. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. ह्या साईडची हायड्रोलिकही पाहून घ्या. चालू कंडिशनमध्ये फळी आहे.
तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2017चे आहे. 49 HP category tractor, power steering आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 7 50 16चा आहे. मागील टायर 14 9 28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर व फळी अशा पूर्ण सटाची किंमत सांगितली आहे 6,50,000 रुपये. किंमत आहे 6,50,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा नोवो 605 DI. हे मॉडेल 2023चे आहे. हा ट्रॅक्टर 50 HP, 55 HP व 60 HP अशा ह्या तिन्ही कॅटेगरीमध्ये चालू शकतो, कारण ह्या ट्रॅक्टरला तीन बटन दिले आहे, त्याच्यानुसार हा ट्रॅक्टर चालतो. ट्रॅक्टरला पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर घेणाऱ्याच्या डायरेक्ट नाव पासिंग केला जाईल. आपण समोरील बाजू पाहू शकता. समोरील बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षे पाहून घ्या. समोर टायर 7 50 16चा आहे. आतील साईड पाहून घ्या, ट्रॅक्टर कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण याही टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर 16 9 28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा नोवो 605 DI हा ट्रॅक्टर घेणाऱ्या पार्टीच्या डायरेक्ट नाव पासिंग केला जाईल. आपण याही टायरचे नक्षे पाहू शकता. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण समोर हे तीन बटन पाहू शकता. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा नोवो 605 DI हे मॉडेल 2023चे आहे. हा ट्रॅक्टर 50 HP, 55 HP व 60 HP हा तिन्ही कॅटेगरीमध्ये चालू शकतो. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 7 50 16चा आहे. मागील टायर 16 9 28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. हा ट्रॅक्टर घेणाऱ्या पार्टीच्या डायरेक्ट नाव पासिंग केला जाईल. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 8,80,000 रुपये. किंमत आहे 8,80,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2022चे आहे. हा ट्रॅक्टर 49 HP कॅटेगरीमधला आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता. समोरील बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर 6 16चा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण आतील साईड पाहू शकतो ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. मागील टायर 14 9 28चा आहे. मागील चाकाचं मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI ह्याही बाजूने ट्रॅक्टर पाहून घ्या कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. तेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील दोन्ही टायर गुडइयरचे आहेत. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2022चे आहे. हा ट्रॅक्टर 49 HP कॅटेगरीमधला आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6 16च्या आहेत. मागील टायर 14 9 28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,50,000 रुपये. किंमत आहे 7,50,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2021चे आहे. 49.5 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता. समोरील बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 7 50 16चा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. मजबूत असं टप आहे. आतील साईड पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 14 9 28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI ह्याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2021चे आहे. 49.5 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 7 50 16चा आहे. मागील टायर 14 9 28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,25,000 रुपये. किंमत आहे 7,25,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2021चे आहे. 49.5 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता. समोर बाजू ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 7 50 16चा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 16 9 28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI ह्याही बाजूने ट्रॅक्टर पाहून घ्या कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या.
ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2021चे आहे. 49.5 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. पुढील टायर 7 50 16चा आहे व मागील टायर 16 9 28चा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,25,000 रुपये. किंमत आहे 7,25,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा 575 DI SP+ हे मॉडेल 2021चे आहे. 47 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता. समोर बाजू ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर 6 16चा आहे. तसेच समोर टायरला सुद्धा मजबूत असं वेट आहे. पाहू शकता आपण समोर महिंद्रा 575 DI SP+ अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 14 9 28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा 575 DI SP+ याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला वेट आहे. ट्रॅक्टरच्या चारही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा 575 DI SP+ हे मॉडेल 2021चे आहे. 47 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6 16चा आहेत. मागील टायर 14 9 28चा आहे. ट्रॅक्टरच्या चारही टायरला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 6 लाख रुपये. किंमत आहे 6 लाख रुपये. महिंद्रा 265 DI XP+ हे मॉडेल 2022चे आहे. 36 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता. समोर बाजू ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर 6 16चा आहे. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर 12 4 28चा आहे. तसेच ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा 265 DI XP+ याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या.
आतील साडी पाहून घ्या, ट्रॅक्टर कसा आहे तो. तेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. तर महिंद्रा 265 DI XP plus हे मॉडेल 2022चे आहे. 36 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर 6/16चा आहेत, मागील टायर 12/4/28चा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,20,000 रुपये. किंमत आहे 4,20,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा 475 DI SP plus हे मॉडेल 2020चे आहे. 42 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजू पाहू शकता. समोर बाजू ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर 6/16चा आहे. तसेच समोर चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर 13/6/28 आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा 475 DI SP plus. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. टपची स्थिती पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीटसुद्धा आहे. आतील साडी पाहून घ्या, ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. मागील टायर 13/6/28चा आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. तर महिंद्रा 475 DI SP plus हे मॉडेल 2020चे आहे. 42 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6/16चा आहे, मागील टायर 13/6/28चा आहे. ट्रॅक्टरच्या चारही टायरांना मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरच्या चारही टायर MRFचे आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 5,25,000 रुपये. किंमत आहे 5,25,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा 275 DI SP plus हे मॉडेल 2023चे आहे. 40 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजू पाहू शकता. समोर बाजू ट्रॅक्टरला मजबूत असा बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 6/16चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 13/6/28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा 275 DI SP plus याही बाजूने ट्रॅक्टर पाहून घ्या कसा आहे तो. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या.
आतील साईड पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा 275 DI HP+ हे मॉडेल 2023चे आहे. 40 HP category tractor आहे. पॉवर स्टेरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6 16चा आहेत, मागील टायर 13 28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 5,20,000 रुपये. किंमत आहे 5,20,000 रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स ते सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. ह्या ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.